पिंपळगाव शहरात नगरपरिषद अस्तित्वात आल्यापासून नागरिकांना आरोग्य, वीज, पाणी आणि स्वच्छता अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. नगरपरिषदेने या मूलभूत समस्यांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा नगरपरिषदेसमोर आंदोलन छेडण्याचा इशारा माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश बनकर यांनी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी संदीप चौधरी यांना निवेदनाद्वारे दिला. पिंपळगाव शहरातील अनियमित पाणीपुरवठा, बंद पथदीप, मोकाट जनावरं, बंद सीसीटीव्हीमुळे वाढत्या चोऱ्या अशा अनेक समस्यांना पिंपळगावकर नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. नगरपरिषद प्रशासनानं तात्काळ वरील समस्या सोडवण्यासाठी आपल्या स्तरावर उपाययोजना करावी, अन्यथा नगरपरिषदेसमोर आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी गणेश बनकर यांनी निवेदनातून दिलाय. यावेळी जॉईंट फार्मिंगचे व्हाईस चेअरमन राहुल बनकर, बापू वाढवणे, अंकुश वारडे, दीपक विधाते, चंद्रकांत विधाते, दिनेश बागरेचा, शरद सोनवणे, रामकृष्ण खोडे, समाधान आयरे, अश्विन घारगे, विक्रम कोल्हे, अजय गायकवाड, गणेश गवारे उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.